वारकऱ्यांसाठी नेहमी पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज आज गणरायाच्या विसर्जनानिमित्त आमचे जीवलग मित्र आळंदी शहर प्रमुख राहुल दादा चव्हाण यांनी दरवर्षीप्रमाणे गेले कित्येक वर्षापासून ते या ठिकाणी मूर्ती संकलनाचं कार्यक्रम का घेत असतात दरवर्षीप्रमाणे ते मूर्त्यांचं इथे संकलन करून ह्याच ठिकाणी विसर्जित करतात आणि प्रदूषण टाळण्याचा पुरेपूर असा हा संकल्प त्यांच्या डोक्यात पहिल्यापासून असल्याकारणाने गेले पाच ते सात वर्ष झालेत ते ह्या ठिकाणी संकलन सर्व मूर्त्यांचं करून त्यांचं विसर्जन या ठिकाणी करतात हेच पाहण्यासाठी आणि भेट देण्यासाठी या ठिकाणी मी निवृत्ती पवार शिवसेना खेड तालुका प्रमुख या नात्याने पाहणी करण्यासाठी आलो असता मी पाहता बऱ्याचशा या ठिकाणी मूर्त्या सर्व भक्त भाविकांनी आज नव्या दिवशी विसर्जित करून राहुलदादा चव्हाण यांनी त्या सर्व मूर्त्या या ठिकाणी संकलन केलेल्या आहेत आणि त्याचं व्यवस्थित ते असे या ठिकाणी मूर्त्या जमा करून फक्त भाविकांना कुठल्याही प्रकारची ठेस न पोचवता एकदम व्यवस्थित पद्धतीने या ठिकाणी हा सगळ्या गोष्टी हाताळून